जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिष्टमंडळस्तरीय चर्चा. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, संरक्षण, हरित शाश्वत विकास क्षेत्रातील सहकार्य वाढवण्यावर भर. भारत आणि जर्मनी यांच्यात एकोणीस महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षरी. आठ क्षेत्रात सहयोग विस्तारण्यासाठी सहमती. द्विपक्षीय संरक्षण औद्योगिक सहकार्य मजबूत करण्यासाठी मंचाची स्थापना. भारत आणि जर्मनी यांचे संबंध संपूर्ण मानवतेसाठी महत्त्वपूर्ण असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. जागतिक संस्थांमध्ये सुधारणा आवश्यक असल्यावर दोन्ही देशांचं एकमत. भारत जर्मनी आर्थिक संबंधांच्या पूर्ण क्षमतेनं वापरासाठी भारत युरोपीय महासंघ मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी लवकर पूर्ण करण्याची आवश्यकता मर्झ यांनी केली व्यक्त. नवोन्मेषाच्या ऊर्जेसह युवा शक्ती राष्ट्र उभारणीत आघाडीवर. देशाला गुलामगिरीच्या मानसिकतेतून मुक्त करण्याचा संकल्प तरुणाईनं करावा, विकसित भारत यंग लीडर्स डायलॉगमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन रविवारी एक फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस लोकसभेत करणार सादर. मुंबईत शिवतीर्थावरच्या सभेच्या प्रारंभी ठाकरे बंधूंचे व्हिडिओ दाखवत मराठी माणसांसाठी नाही, केवळ स्वार्थासाठी दोन्ही पक्ष एकत्र आल्याचा मुख्यमंत्र्यांनी केला आरोप. बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा असताना एकत्र न आलेले ठाकरे बंधू आता केवळ स्वार्थासाठी एकत्र आले आहेत असं सांगत त्यांचं प्रेम पुतना मावशीचं असल्याची एकनाथ शिंदे यांची टीका. भाजपा आता पूर्वीसारखा पक्ष राहिला नाही असा आरोप करत भाजपासाठी आज भ्रष्टाचार प्रथम झाल्याची Uddhav Thackeray यांची टीका. जेव्हा महाराष्ट्रावर संकट येईल तेव्हा मैत्री वगैरे बघणार नाही, घरी अनेक उद्योजक येऊन गेले म्हणून त्यांची वापस झाकणार नाही, राज ठाकरे यांची टीका. आरक्षण मर्यादेचा संबंध नसलेल्या राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांची निवडणूक प्रक्रिया पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याची सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. आणि आचारसंहिता लागू असताना लाडकी बहीण योजनेचा नियमित किंवा प्रलंबित लाभ देता येईल, मात्र जानेवारी महिन्याचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं केला मज्जाव. नमस्कार. साडेनऊ.